S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कंपनीत केली तीन लाखाच्या मालाची चोरी, कंपनीच्या परचेस मॅनेजरसह इतरांना ठोकल्या बेड्या. चुंचाळे पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. सविस्तर वृत्त असे, काही दिवसांपूर्वी स्पेक्ट्रम इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीतील मालाची चोरी झाल्याबाबत एम I D C Chunchale पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने शोध मोहीम सुरू केली. ही शोध मोहीम संजीवनगर अंबड लिंक रोड येथे सापळा रचून सदर कंपनीतील येणारे स्टेनलेस स्टीलच्या सिटीची चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी स्पेक्ट्रम इलेक्ट्रिक इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीतील परचेस असिस्टंट मॅनेजर चेतन भंगाळे हा कंपनीत येणाऱ्या मालाची माहिती त्यांना देत असे. तसेच चेतन भंगाळे हा पूर्ण नियोजन करून कंपनीतील येणाऱ्या मालाचे वजन काट्यावर झाल्यानंतर कंपनीच्या इसमास कंपनीमध्ये साथीदारांना माहिती देऊन गाडीतील सीलबंद मालाचे कटरच्या साहाय्याने तोडून त्यातील लोखंडी सीट्स काढून पुन्हा सीलबंद करायचा. सदर चोरी केलेल्या सीट्स आरोपी अताउल्ला मोहम्मद नवीन चौधरी यास विक्री करायचे. त्यातून आलेले पैसे सर्वजण वाटून घ्यायचे. अशा उत्कृष्ट प्रकारे चुंचाळे पोलिसांनी या चोरीचा छडा लावल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.